माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भावानीचं? झालं का चहा पाणी सकाळचा? सॉरी, सकाळचा. तर आता वाजले आहे 7:30, आले कामावरती आणि काम झालेलं आहे माझं. तर आता नाश्ता करते. मला म्हणजे चहा पिऊन आले ना, आज तुम्हाला खूप चक्कर यायला लागलेत, कसं तरी व्हायला लागलं असं. तर म्हणलं चला थोडासा नाश्ता करते. तर आज बनवला शिरा. शिरा खायला या तुम्ही पण. हे बघा, गरमच आहे अजून, डब्यामध्ये आणला. सकाळी सकाळी नाही करू वाटत नाश्ता. म्हणलं चला वेळ आहे आता तर करते नाश्ता. तुमचा झाला आहे का चहा पाणी नाश्ता? तर थंडी एवढी सकाळी सकाळी, बापरे लय गार लागतंय. ते कानाला बांधत असते मी सकाळी सकाळी येताना, असं आणते आपल्या सोबत. गोड नाही आवडत मला, पण आता काय करता, गोड तिखट पाहिजे. पोहे वगैरे असते तर मग खाते मस्त, आवडते मला पोहे. हात दुखतोय, मोबाईल पण धरता येत नाही, काय करावं इथं, काय झालंय काय माहिती. गोड पण नाही खाऊ वाटत शिरा, काय करावं, आणलं तर खावं लागतं. तब्येत बरी नसल्यामुळं काय व्हिडिओ काढायला मूडच नाही, काय बोलावं ते बी समजत नाही, काय करावं. एक दिवस बरं लागतंय, एक दिवस लगेच दुखतंय, एक दिवस बरं लागतं, एक दिवस दुखतंय. आता परत बोटं दुखायला लागले, परत मनगट चमकायला लागलं, अचानकच होतं आहे काहीतरी. आता कालपासून इथं दुखायला लागलं असंच, काय करावं काय समजेना काय झालं. चला करते नाश्ता, बोलते नंतर तुमच्याबरोबर. वगैरे झालं आहे माझं, आता जाते आता दुसरीकडे कामावर. कामावर काय मन नाही लागत, काय करावं, थंडी लागते, गार लागते लय.
आता वाजलेत 7:45. जाते आता, एक काम बाकी तेवढं करते, मग जायचं घरी. आपल्या जीवाला बरं नसल्यावर काही समजत नाही काय करावं काय नाही, कशात मन नाही लागत मग. आता पहिले किती व्हिडिओ टाकायचे मी, 2-2 3-3 टाकायचे एका एका दिवसामध्ये, शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचे. आता मनच होत नाही तर काय, एकदम ताकद नसल्यासारखे झाले हातापायामध्ये माझ्या, कमजोरी आली. तरी उठून करावंच लागतंय काम सगळं, कामावर पण यावं लागतंय. तर चला ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. लवकरात लवकर बरी झाली पाहिजे, पहिल्यासारखी ठणठणीत, असं देवाकडे विनंती प्रार्थना आहे बस. चला बाय.